नमस्कार, मी अमृता बेंदरकर. बियॉन्ड फ्रेम्स या नावाने मी माझ्या होम डेकोरसाठी फोटो फ्रेम्स, माझ्याकडे वेगवेगळ्या आकाराच्या फ्रेम्स आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता.
सुंदर.
खऱ्या पाना-फुलापासून ह्या फ्रेम्स बनवलेल्या आहेत.
Original आहे?
Original आहे.
ओके.
चाफ्याची पानं आहेत, त्यांना जाळी आलेली आहे.
सुंदर.
सोनचाफा आहे, त्याची पान त्याला जाळी आलेली आहे, त्याच्यावर ही फुलं लावलेली आहेत रेक्झोना.
वा, सुंदर. आणि याच्यामध्ये पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत?
वेगवेगळ्या ऑप्शन्स आहेत ह्याच्यात भरपूर सारे. सेट पाहिजे तुम्हाला सेट करता येईल, सिंगल पाहिजे सिंगल लावता येईल. छोट्या मोठ्या सगळ्या आकारातल्या फ्रेम्स आहेत. त्या मोठ्या फ्रेम्स आहेत. डायनिंग टेबलच्या वर, सोफ्याच्या वर तुम्ही लावू शकता लिव्हिंग रूममध्ये. एकदम मोठी पाहिजे तर ही
ही पिंपळाची पानं आहेत ना?
पिंपळाची पानं.
सुंदर, मस्त बनवलं आहे.
Thank you. कोणाला गिफ्ट देण्यासाठी वेगळं ऑप्शन आहे.
याच्यामध्ये पण अच्छा, याच्यामध्ये पण ऑप्शन्स असतील काय वेगवेगळं?
हा, कस्टमाइज करता येईल.
अच्छा.
आणि ह्या छोट्या फ्रेम्स आहेत. ऑफिसमध्ये डेस्कवर ठेवा, स्टडी टेबलवर ठेवा.
हां, याची प्राईस काय असणार आहे स्टार्टिंग?
250.
अच्छा.
हां, आणि हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, 100 रुपीज.
म्हणजे हे पण Original फुलांपासून बनवलं?
हो, ही खरी फुलं आहेत.
अच्छा.
ती सुकवून मी त्याचं मॅग्नेट्स केलेले.
सुंदर.
हां, त्यानंतर ह्या सर्कल शेपमधल्या फ्रेम्स आहेत, गोल आकारातल्या.
मस्त दिसतंय.
हे बघा.
तांदूळ आहे ना?
हो, हे बघा.
सुंदर, मस्त वाटतंय.
हे बघा, असं वेगवेगळे आकार आहेत त्याच्यात, डिझाईन्स वेगवेगळे. म्हातारीचे केस.
हा, म्हातारीचे केस, लहानपणीची आठवण.
<laughs> लहानपणीची आठवण.
आणि हे सर्व हँडमेड आहे.
हो, हे सगळं मी स्वतः केलेलं आहे.
होम डेकोरसाठी खूप सुंदर असे इथे ऑप्शन्स आहेत.
हा वेगळा ऑप्शन इको फ्रेंडली आहे, सस्टेनेबल आहे.
अच्छा.
तुम्ही नक्की घ्या, या पर्यायाचा विचार करा.
हां. आणि त्या इथून जर वस्तू मागवायच्या आपल्याला असतील ऑनलाईन तर आपण मागवू शकतो काय?
हा माझा नंबर आहे, तुम्ही फोन करून ऑर्डर करू शकता.
अच्छा. अच्छा.
बियॉन्ड फ्रेम्स इन्स्टा पेज आहे, फेसबुक पेज आहे.
आपण इथून एक वस्तू सुद्धा मागवू शकतो.
हो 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 करता येईल.
चालेल, thank you.
ठीक आहे, धन्यवाद.